राज्य निवडणूक आयोगाने मुंबई शहर आणि उपनगर भागातील शालेय शिक्षकांना निवडणुकीच्या कामातून वगळण्याचे निर्देश दिल्यानंतर आता आमदार सत्यजित तांबे यांनी राज्यभरातील शिक्षकांचा मुद्दा उपस्थित केला आहे. शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला जुंपल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होणे ही बाब फक्त मुंबई शहर आणि उपनगरांपुरती मर्यादित नाही. संपूर्ण राज्यातील शिक्षकांना निवडणुकीची ड्युटी लावली जाते आणि त्यामुळे राज्यभरातील विद्यार्थ्यांचे नुकसान होते. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने संपूर्ण राज्यासाठी हा आदेश देण्याची गरज आहे, अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना पत्राद्वारे केली. आज राज्यातील एकेका शाळेतील 90% शिक्षक शाळाबाह्य कामांसाठी आणि विशेष करून निवडणुकीच्या कामांसाठी शाळेबाहेर आहेत. राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये ही परिस्थिती असल्याने मुंबईसाठी काढलेला निर्णय संपूर्ण राज्यात लागू करायला हवा. फक्त एकाच जिल्ह्यापुरता निर्णय देणे हे संपूर्ण राज्यातील शिक्षकांसाठी अन्यायकारक आहे, अशी भावनाही त्यांनी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना लिहिलेल्या पत्रात व्यक्त केली. याबाबतचं परिपत्रक तातडीने काढून राज्यातील सर्व शिक्षकांना दिलासा द्यावा, अशी मागणीही तांबे यांनी केली आहे. या संदर्भात आमदार सत्यजित तांबे यांनी अधिक माहिती दिली.
मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे यांनी केलेल्या मागणीवर 22 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी एक पत्रक काढून मुंबई जिल्ह्यातील शिक्षकांना निवडणुकीच्या कामामधून वगळण्याच्या बाबतीतल्या सूचना मुंबईच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या. माझा सवाल असा आहे की काय फक्त मुंबईतच शिक्षकांची ही परिस्थिती आहे का? काय मुंबईतच फक्त विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक नाही आहेत का? काय फक्त मुंबईमध्येच निवडणुकीचे कामं शिक्षकांना दिले जात आहेत का? आणि मग एका जिल्ह्याला एक न्याय आणि दुसऱ्या सगळ्या जिल्ह्यांना एक न्याय असं राज्य शासनाचे राज्य निवडणूक आयोग करू शकत नाही. आणि म्हणून मी माननीय मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांना एक पत्र लिहिलेलं आहे की जो न्याय तुम्ही मुंबईतील शिक्षकांना लावला तोच महाराष्ट्रातील इतर शिक्षकांनाही लावला पाहिजे. आज अशी परिस्थिती आहे की राज्यामधल्या शाळांमध्ये शिकवायला शिक्षक नाही, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे शाळाबाह्य कामं दिले जातात, त्यांना निवडणुकीचे कामं दिले जातात, त्यांना सर्वेक्षणाचे कामं दिले जातात आणि या सगळ्या कामामधून वगळण्याच्या सूचना निवडणूक आयोगाने तातडीने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना द्याव्या असं पत्र मी माननीय निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांना दिलेलं आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.